महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरच्या लाखो मच्छीमार बांधवांचं नशीब आता बदलणार आहे. पारंपरिक मासेमारीला आधुनिक तंत्रज्ञान आणि सहकाराची जोड मिळाली आहे. हा केवळ एक सरकारी प्रकल्प नाही, तर राज्याच्या ब्लू इकॉनॉमीला नवी दिशा देणारा मेगा प्रोजेक्ट आहे. deep sea तुना उपक्रम नेमका काय आहे आणि 27 ऑक्टोबरला माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडमध्ये ज्या दोन अत्याधुनिक बोटींचं उद्घाटन होत आहे, त्या बोटींमुळे मच्छीमार दुप्पट पैसे कसे कमावतील, आज जाणून घेऊया याच समुद्रमंथनाबद्दल. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. महाराष्ट्राच्या सागरी विकासाला एक मोठी नवी कलाटणी मिळाली. deep sea तुना नावाचा हा महत्त्वाकांक्षी उपक्रम आत्ता प्रत्यक्ष कृतीत उतरतोय. यासाठी महाराष्ट्रातील 7 सागरी जिल्ह्यांमधील 14 मच्छीमार सहकारी संस्थांची निवड करण्यात आली. या संस्थांना राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळाने म्हणजेच NCDCनं आर्थिक बळ दिलंय. या प्रकल्पाची तयारी तितकीच आधुनिक आहे. कर्नाटकमधील उडुपी कोची शिपयार्ड लिमिटेडने या दोन खास बोटींची बांधणी केली आहे. या नौका साध्या नाहीत, तर त्या अत्याधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज आहेत. प्रत्येक नौकेची लांबी 18 ते 22 मीटर असून त्या 400 ते 600 HPची इंजिन क्षमता आहे. त्यांची बांधणी स्टील हलमध्ये झाली असून refrigerated fish cold, GPS, echo sounder, VHF radio, AIS आणि रडारसारखे सिस्टीम यात आहेत. म्हणजे आता 10 ते 15 दिवसांच्या लांब पल्ल्याच्या मासेमारी मोहिमा सहजरित्या पार पाडतील. या नौका खास करून tuna लॉंग लाईन आणि गिलनेट ऑपरेशनसाठी तयार करण्यात आल्या आहेत. या संपूर्ण प्रकल्पाचा खर्च 20 कोटी 30 लाख इतका आहे. यामध्ये NCDCने 11.55 कोटी रुपयांचं कर्ज दिलं आहे, तर केंद्र सरकारच्या 4.3 कोटी आणि राज्य सरकारचा 2.68 कोटी रुपयांचा मोठा हिस्सा आहे. बाकीचा वाटा लाभार्थी संस्थांचा आहे. यामुळे काय साधणार, तर हा उपक्रम महाराष्ट्रातील मच्छीमारांचं भविष्य बदलून टाकणार आहे. खोल समुद्रात मासेमारी केल्यानं किनारी भागातील संसाधनांवरचा ताण, टुनासारख्या आंतरराष्ट्रीय मागणी असलेल्या माशांच्या निर्यातीमुळे मच्छीमारांचं उत्पन्न दुप्पट होण्याची शक्यता आहे. जर सागरी निर्यातीमध्ये 9% वाढ झाली तर राज्याच्या आर्थिक विकासाला मोठी गती मिळेल आणि मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधीही उपलब्ध होतील. त्यामुळे हा प्रकल्प केवळ मासेमारी नाही, तर सहकाराचं व्यवस्थापन, आधुनिक तंत्रज्ञान आणि सागरी संसाधनांचं योग्य नियोजन या त्रिसूत्रीवर आधारित महाराष्ट्राच्या मत्स्य व्यवसायाचा नवा अध्याय आहे. या आधुनिक तंत्रज्ञानाचा फायदा महाराष्ट्रातील प्रत्येक छोट्या मच्छीमार कुटुंबापर्यंत पोहोचवण्यासाठी आणखी कोणती पावलं उचलावी लागतील? तुमच्या मते या नव्या बोटींमुळे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला किती मोठा फायदा होईल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.